श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. खरंच पैशांची गरज आहे तर रात्री झोपण्यापूर्वी हा एक शब्द बोला, सकाळी उठताच तुम्हाला पैसे मिळतील. पैसे नाही मिळाले तर बोला. अचानक जीवनामध्ये अशी परिस्थिती येते की अचानक आपल्याला पैसा लागतो, मग कुठेतरी आपल्याला दवाखान्यामध्ये पैसे भरायचे असतात किंवा एखाद्या आपल्याला वस्तू घ्यायची असते किंवा कर्जवाले आपल्याला त्रास देत असतात किंवा कुणाचे उसने घेतलेले आपल्याला अचानक फेडावे लागतात. अशा वेळेस आपल्याला खूप त्रास होतो, मानसिक असेल, शारीरिक असेल, असे त्रास आपल्याला भोगावे लागतात. मग या वेळेमध्ये माणसाला खूप स्ट्रेस होतो किंवा त्रास होतो आणि याच्यातच माणसाचं डोकं अक्षरशः काम करायचं बंद होतं. मग अशा वेळेस आपला अपमानही होत असतो. मग अशा वेळेस आपण केलं काय पाहिजे? आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला आर्थिक तंगी आणून द्यायची नाहीये तर आपण कर्म तर आपल्या जीवनामध्ये केलंच पाहिजे, पण त्या कर्मामध्ये आपल्याला रामाने फळ तर नक्की दिलं पाहिजे ना. आपण रोज कष्ट करतोय, मेहनत करतोय, रोज आपण एखाद्या गड्यासारखं राब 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 राबतोय, पण आपल्याला म्हणावा असा मोबदला आपल्या जीवनामध्ये किंवा लाभ आपल्याला भेटत नाहीये. तर यासाठी निश्चितच एक सोपा आणि सुंदर रात्री करण्याचा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही डेली बेसवर करताय तर बघा तुमच्या जीवनामध्ये खूप सारी अशी प्रगती होईल, उद्योगधंदे चालायला लागतील. जर तुमचं प्रारब्ध खराब असेल, वेळ खराब असेल, साडेसाती असेल, तीही निघून जाईल आणि अक्षरशः तुमच्या जीवनामध्ये धनाची देवी म्हणजे महालक्ष्मी आल्याशिवाय राहणार नाहीये. हा उपाय दत्त महाराजांचा आहे, हा उपाय दत्त गुरूंचा आहे. हा दत्त गुरूंचा उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये फक्त अकरा दिवसच करून पहा. मी तर म्हणेन रोज डेली आपण हा उपाय केला पाहिजे. रोज करतोय तर आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीला कमी पडणार नाहीये. हे दादाचे शब्द आहेत, दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. तर आता उपाय कोणता आहे तत्पूर्वी सांगतो, नवीन जी लोक असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून दादाला मोटिवेशन मिळतंय नवनवीन कंटेंट आणण्यासाठी. माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. तर आता जीवनामध्ये आर्थिक तंगी आहे, या तंगीतून बाहेर पडायचंय तर निश्चितच रात्री स्वच्छ आपल्याला हातपाय धुवायचे. रात्री झोपण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुतल्यानंतर देवापाशी एक दिवा लावायचा, एक अगरबत्ती लावायची आणि गुरुचरित्रातला अठरावा अध्याय आहे तो अठरावा अध्याय आपल्याला तीन वेळा वाचायचा आहे किंवा मोबाईलवर ऐकला तरी चालेल. ऐकून झाल्यानंतर किंवा म्हणून झाल्यानंतर आपल्याला छोटीशी प्रार्थना करायची, हे दत्तगुरु, हे दत्त प्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमचं बाळ आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये खूप आर्थिक प्रॉब्लेम येत आहेत, माझ्या जीवनामध्ये एक्झॅक्टली काय चाललंय हे मला काही एक समजत नाहीये. हे देवा, हे परमेश्वरा, हे परमपिता, तुला तर सगळंच माहित आहे, तर तू माझ्यावर कृपा कर. मी तुझं बाळ आहे ना, मी आता तुझे चरण घट्ट पकडलेत, मी ते चरण कधीही सोडणार नाहीये. हे दत्ताई, हे स्वामी आई, माझ्यासाठी धाव, माझ्यासाठी धाव. फक्त एवढी कळकळीची विनंती करा आणि तुम्ही बघा, तुमच्या जीवनामध्ये हा उपाय करताय तर सकाळीच तुम्हाला पैसे भेटतील. मी हा उपाय करून पाहिलेला आहे. मी अनेक वेळा हा उपाय करत असतो. माझ्या अनेक वेळा अडचणी दूर झालेल्या आहेत. सो अनुभवातून सांगितलेला हा उपाय आहे. सगळ्यांना पटला असेल तर करचाल, मला आशा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.